आयोजकांच्या वतीने या ठिकाणी दहा मिनिटाचा ब्रेक देण्यात येणार आहे. त्या ब्रेकमध्ये अल्पाहाराची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. तिथे बुद्ध आहे, फक्त तिथं बुद्ध आहे. या अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनाचे मुख्य मार्गदर्शक आदरणीय अमितजी नरवडे साहेब सरांना विनंती करतो आपण या ठिकाणी संबोधित करावं. आणि मला वाटतं नंतर या ठिकाणी.
मी काल रात्री मुंबईवरून निघालो आणि सकाळी इथे पोहोचलो. वाटलं परभणीमध्ये मोठ्या संख्येने बौद्ध उपासक आणि उपासिका राहतात. इथे आल्यानंतर हे अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनाचा हा पहिला प्रयोग आयोजकांनी केला आणि या कार्यक्रमाला या, या मंचकावर उपस्थित लोकांची संख्या थोडीशी तुमच्यापेक्षा जास्तच आहे स्टेजवरच्या लोकांमध्ये, म्हणून ते वामनदादांचं एक महत्वाचं एक वाक्य आहे ते आठवलं. नेते हजार झाले, संघटना हजार झाल्या, संघटना हजार झाल्या, नेते हजार झाले, कुणास म्हणावे अपुले चेहरे हजार झाले. तू पाहिलेली स्वप्ने पूर्ण झालीत का रे, भीमा तुझ्या मताची माणसे मेलीत का रे? हा प्रश्न. प्रश्न हा नाही की साहित्य संमेलन, प्रश्न हा नाही की तथागत भगवान बुद्धाचा धम्म किती महान आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार किती महान आहेत आणि आम्ही या स्टेजवरून बोलणारे वक्ते किती महान आहोत, किती विद्वान आहोत, हे सांगण्यासाठी संमेलन नसतात. ज्या अर्थी बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन ला तथागत भगवान बुद्धाचा धम्म स्वीकारला, त्या अर्थी निर्विवादपणे भगवान बुद्धांचा धम्म महानच आहे. आणि तुमच्या आमच्यासारख्या सामान्य लोकांना बुद्धाला आमच्या सर्टिफिकेट सर्टिफिकेशनची आवश्यकता नाही असं मला वाटतं. साथियो, मी खूप औपचारिकतेत जात नाही, कारण की काय होतं, जेव्हा जेव्हा मी पाहिलं हे आमचे सूत्रसंचालक जेव्हा जेव्हा साधू साधू म्हटले की लोकांच्या डोळ्यांची झापडी खोलायची. मला वाटायचं बरोबर आहे, हे म्हटलं पाहिजे मध्ये मध्ये, कारण की वक्ता बोलताना वक्ता भान ठेवत नाही की आम्ही बोलत आहोत, आम्ही मंच कोणता आहे, मंचकाच्या समोर ऐकणारी लोक कोण आहे, या मंचावर उपस्थित लोक कोण आहेत, आणि आम्ही जर ती चर्चा करत असू, किती लोकांना म्हणते जी इथं धम्मपद माहित आहे, मनो पुब्बंगमा धम्म, किती लोकांना अर्थ माहित आहे त्याचा? आम्ही साहित्यावर चर्चा करतो. किती लोकांना आणि जर माहित असतं की हे बौद्ध साहित्य संमेलन आहे तर साहित्यप्रेमी आले असते. तुम्हाला हे कळलं पाहिजे की आम्हाला समीक्षा करावी लागेल. सेल्फ इंट्रॉस्पेक्शन म्हणतात त्याला, समीक्षा करावी. मी वक्ता नाही, मी तुमच्यासारखा कार्यकर्ता आहे. या आयोजकांनी मुख्य मार्गदर्शक म्हणून बोलावलं. मी कार्यकर्ता आहे, जमिनीवर काम करणारा कार्यकर्ता आहे, गल्ली बोळात कार्यकर्त्यांना लोकांना समजवणारा, बुद्ध सांगणारा, बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ जेवढी वाचली तेवढी सांगणारा मी अभ्यासक आहे. बाबासाहेब आंबेडकरांवर पीएचडी करत आहे, आता तीन वर्ष झाले. बीटेक केलंय, एमबीए केलंय मार्केटिंग मॅनेजमेंट मध्ये आणि एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जनरल मॅनेजर म्हणून नोकरी करतो. पण आमच्याकडे एसीच्या हवेला बसून सोफ्यावर आंबेडकरवाद सांगणारे विद्वान खूप आहेत सर. एसीच्या हवेला, ही भाषा तुम्हाला कळते की नाही सांगा, कळते की नाही? हा, तुम्हाला मी इथे स्टेजवरून जर गाथा सांगितल्या तर तुम्हाला जांभळ्या यायला लागतील. एसीच्या हवेला बसून आंबेडकरवादाच्या गप्प्या मारणारे लोक हे ढोंगी लोक आहेत. आंदोलनाचं काम काय आहे तर पायाला भिंगरी लावावी लागेल आणि खऱ्या अर्थानं चरत भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय आदि कल्याण मध्य कल्याण पर्यवसानं कल्याण, हा मार्ग लोकांना दाखवावा लागेल. त्याच्यासाठी हवा हवेत बसायची आवश्यकता नसते, पायाला भिंगरी लावावी लागते. आम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन हे काम करत आहोत. समाजामध्ये जाण्याचं, लोकांना प्रबोधित करण्याचं, लोकांना सांगायचं. हा कार्यक्रम मला असं वाटलं की आपल्याला संधी आहे आमच्या बांधवांशी चर्चा करण्याची या परभणीमध्ये, कारण की परभणी हा जातीय दंगलींचा फार मोठा प्रयोगशाळा आहे.
जशी भारतामध्ये जातीय दंगलींची प्रयोगशाळा गुजरात आहे, तसंच महाराष्ट्रामध्ये परभणी ही जातीय जंगलीचं प्रयोग प्रयोगशाळा आहे जातीय दंगलींची. आणि या जातीय दंगलीच्या प्रयोगशाळेमध्ये स्वतःला बौद्ध आणि आंबेडकरवादी म्हणणारे लोक जर बौद्ध साहित्य संमेलनाला एवढ्या मोठ्या संख्येने येत असतील तर जातीयवाद या या जातीयवादाला तोंड देण्यासाठी अजून किती तयारी कसबे साहेब आपल्याला करावी लागणार आहे, हा चिंतनाचा आणि समीक्षेचा विषय आहे. किती बाजू थांबा थांबा थांबा.